नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सर्व शेतकरी बांधव प्रतीक्षेत आहे ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी. मित्रांनो, नुकतेच अजितदादा पवार यांनी पत्रकारांना सांगितलं होतं की आमची एक पत्रकार परिषद होणार आहे किंवा आमची एक सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि या सभेमध्ये नमो शेतकरी योजना असेल किंवा सर शेतकरी कर्जमाफी असेल किंवा शेतकऱ्यांचं सध्या आपण जर पाहिलं दोन हजार पंचवीस मध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि या नुकसानी संदर्भात शेतकरी बांधवांना नुकसानीची मदत मिळावी यासाठी सुद्धा आम्ही या सभेमध्ये किंवा या बैठकीमध्ये निर्णय घेणार आहोत आणि यासाठी जे काही शेतकरी बांधवांचे प्रलंबित विषय आहे यामध्ये नमो शेतकरी कर्जमाफी आणि नुकसान भरपाई या सर्व विषयांवरती चर्चा केली जाईल किंवा या सर्व विषयांवरती निर्णय घेतला जाईल आणि शेतकरी बांधवांना योग्य ती मदत दिली जाईल असं वाक्य त्या ठिकाणी अजितदादा पवार यांनी वापरलं होतं. आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर ही बैठक संपन्न देखील झालेली आहे. यामध्ये अजितदादा पवार असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि संपूर्ण मंत्रिमंडळ या बैठकीला उपस्थित असताना मात्र शेतकरी बांधवांसाठी किंवा शेतकरी बांधवांच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख या निर्णय या बैठकीमध्ये घोषित करण्यात आली का आणि आली आहे तर ती नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता हा केव्हा जमा होणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायची आहे. तर शेतकरी बांधव, आता सर्व शेतकरी बांधव काही व्हॉट्सअप थ्रू विचारत आहे, काही कॉल थ्रूही प्रश्न विचारत आहे की नक्की आम्हाला नमोचा हप्ता केव्हा भेटणार, की नमोची योजना जी आहे ती बंद करण्यात आली का, असा प्रश्न शेतकरी बांधव विचारत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस अजितदादा पवार यांनी स्पष्ट सांगितलं होतं की या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये नमोच्या सातव्या हप्ते म्हणजे पेंडिंगचा सातवा हप्ता आहे नमोचा, त्याबद्दल विचार केला जाईल किंवा निर्णय घेतला जाईल. परंतु आपण जर पाहिलं तर या बैठकीमध्ये शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल आणि त्याचबरोबर आपण पाहिलं तर आता ऑगस्ट महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती मराठवाडा असेल, विदर्भ असेल, मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं, पूर परिस्थिती असेल, यामध्ये शेतकरी बांधवांचं शेती पिकांचंच नव्हे तर गुराढोरांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी माणसं सुद्धा वाहून गेलेले आहे पुरामध्ये. आणि ही सर्व शेतकरी बांधवांना थोडीशी अपेक्षा होती की हे जे काही नुकसान दोन हजार पंचवीस मध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये शेतकरी बांधवांचं झालेलं आहे तर याची कुठेतरी थोडीफार मदत केव्हा ना आम्हाला सरकारकडून मिळेल. परंतु आपण जर विचार केला तर या बैठकीमध्ये नाही त्या शेतकरी बांधवांचा उल्लेख केला गेला किंवा शेतकरी बांधवांचं जे काही मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं याबद्दल याबद्दल कुठल्याही प्रकारची चर्चा या बैठकीमध्ये करण्यात आली नाही.
त्यानंतर शेतकरी कर्जमाफीचा सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणावरती शेतकरी बांधवांना पडलेला हा एक प्रश्न आहे की सरकार कर्जमाफी केव्हा करणार. परंतु मित्रांनो, सांगायचं झालं तर शेतकरी कर्जमाफीवरती सुद्धा या बैठकीमध्ये कुठल्याही प्रकारचा निर्णय घेण्यात आला नाही, साधी चर्चा सुद्धा करण्यात आलेली नाही. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला पडलेला तो म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता केव्हा भेटणार. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर या बैठकीमध्ये नमोचा सातवा हप्ता जो पेंडिंग आहे त्याबद्दल जी आर काढला जाईल किंवा त्याबद्दल निर्णय घेतला जाईल असं वाक्य अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे वापरलं होतं. परंतु सांगण्यात अतिशय वाईट वाटतंय की या बैठकीमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल कुठल्याही प्रकारची चर्चा सरकारच्या माध्यमातून, मंत्र्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली नाही. या बैठकीमध्ये निर्णय झाले, भरपूर आठ ते नऊ माझ्या मते निर्णय झालेले आहेत. या बैठकीमध्ये जी आर सुद्धा काढण्यात आलेले आहे. परंतु यामध्ये आपण जर पाहिलं तर शेतकरी बांधवांच्या हितासाठी, शेतकरी बांधवांच्या गरजेसाठी आणि शेतकरी बांधव ज्या ज्या योजनेची आतुरतेने वाट पाहत आहे अशा योजनेच्या कुठल्याही योजनेची अंमलबजावणी होत झालेली नाही, कुठल्याही योजनेची चर्चा झालेली नाही, कुठल्याही योजनेचा जी आर काढण्यात आलेला नाही आणि कुठल्याही योजनेबद्दल निर्णय सुद्धा घेण्यात आलेला नाही. ही खूप शोकांतिका आहे की ज्या एका शेतकरी बांधवाच्या जीवावरती अख्खा संपूर्ण देश चालतोय, एका दाण्याचे हजार दाणे करणारा जो शेतकरी बांधव आहे तो त्याला सर्वसामान्य एक नंबरचं स्थान मिळायला हवं, प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला एक नंबरचं स्थान मिळायला हवं. कुठलीही योजना असू दे, कुठलीही बैठक असू दे, यामध्ये सर्वात अगोदर जर कुणाचा विषय काढला गेला काढावा लागत असेल तर तो शेतकरी बांधव आहे. प्रत्येक वेळी सर्वात पहिला हक्क हा शेतकरी बांधवांचा आहे. परंतु आपण जर पाहिलं सरकारच्या प्रत्येक योजनेमध्ये, प्रत्येक बैठकीमध्ये, हिवाळी अधिवेशन असू दे, पावसाळी अधिवेशन असू दे, निर्णायक बैठकी असू दे, प्रत्येक योजनेमध्ये शेतकरी बांधवांना सर्वात शेवट गणलं जातं, त्याचा कुणीही विचार करत नाही आणि ही एक शोकांतिका आहे. मित्रांनो, याच पद्धतीने शेतकरी कर्जमाफी, नमो शेतकरीचा सातवा हप्ता, त्यानंतर जे काही अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं, त्यांना जी नुकसान भरपाईची अपेक्षा या सरकारकडून होती यातल्या कुठल्याही योजनेचा विचार या बैठकीमध्ये करण्यात आला नाही आणि कुठल्याही प्रकारची तारीख सुद्धा घोषित करण्यात आली नाही की या तारखेला आम्ही नमोचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करू, की या तारखेला आम्ही कर्जमाफी करू, की या तारखेला आम्ही शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मदत मंजूर करू. कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नाही. हे सरकार जे आहे तर हे सरकार शेतकरी विरोधात आहे असं म्हणायला सुद्धा हरकत नाही, कारण शेतकऱ्यांच्या हिताचा एकही निर्णय या सरकारमध्ये घेतला जात नाही. आपण जर पाहिलं या बैठकीमध्ये आठ ते नऊ, जसं की मागे आत्ताच मी म्हटले आठ ते नऊ निर्णय घेण्यात आलेले आहे, परंतु त्यात एकही निर्णय हा शेतकरी बांधवांसाठी नाहीये, शेतकरी बांधवांच्या हितासाठी एकही निर्णय घेतला गेलेला नाहीये. हे सर्व शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचं आहे. मित्रांनो, यामध्ये निर्णय घेण्यात आले, जी आर सुद्धा काढण्यात आले. जी आर कुठल्या गोष्टीचा काढला? जे सरकारी अधिकारी आहेत, जे सरकारी पदावरती कार्यरत आहे म्हणजे मंत्रिमंडळामध्ये, त्यांचा जो पगार आहे, त्यांचं जे वेतन आहे ते ज्या ठिकाणी ज्या आतापर्यंत आपण जर पाहिलं तर एक तारखेला वेतन होत होतं, ते वेतन आता एक तारखेऐवजी पंचवीस किंवा सव्वीस तारखेलाच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असा जी आर काढण्यात आलेला आहे. आता या हे जे काही अधिकारी आहे यांना काय कमी आहे, यांना कसली टंचाई आहे, की त्यांचा निर्णय हा सर्वात अगोदर घेतला जातो. आणि जो शेतकरी बांधव सध्या मरणाच्या दारात उभा आहे, वे रोज अनेक आत्महत्या करण्याचे आपल्याला मेसेज येत आहे की या शेतकरी बांधवांनी कर्जापायी आत्महत्या केली, त्या शेतकरी बांधवांनी नुकसान झालं, नुकसानीचा बोजा सहन झाला नाही त्यामुळे आत्महत्या केली, असे अनेक मेसेज आपल्याला वाचायला भेटतात, पाहायला भेटतात. आणि त्या शेतकरी बांधवांचा विचार तुम्ही करत नाहीये आणि ज्या कर्मचाऱ्यांना, ज्या अधिकाऱ्यांना पैशाची कुठलीही गरज नाहीये, त्यांना कसलीही कमतरता नाहीये, त्यांचा तुम्ही चार ते पाच दिवस अगोदरच वेतन आयोग किंवा वेतन त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचा जी आर काढताय. वारे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे असं मी स्पष्टपणे या ठिकाणी बोलते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्कीच व्यक्त व्हा. आणि हो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच आले असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. आणि हो शेतकरी मित्रांनो, आत्ताच कालच आपले जे काही आपले मनोजदादा जरांगे पाटील आहे यांनी जे आमरण उपोषण भरपूर दिवसांपासून, हा दोन वर्षांपासून हे जे दादा मनोजदादा आहे हे लढत होते, आपण सर्व मराठा समाजाने त्यांना साथही दिली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी विजयाचा गुलाल देखील मुंबईमध्ये उधळलेला आहे. सरकारच्या माध्यमातून अनेक हातखंडे वापरण्यात आले, आपल्या मराठा बांधवांची जेवणाची हॉटेल बंद करण्यात आली, पाण्याची हॉटेलसुद्धा पाणीसुद्धा बंद करण्यात आलं, राहण्याची सोय नाही, टॉयलेट टॉयलेट बाथरूमांना सुद्धा लॉक करण्यात आलं. एवढं शे मराठा बांधवांना सतवून देखील मराठी बांधवांनी विजय हा प्राप्त केलेला आहे. आणि सरकारला मात्र कुठेतरी झुकव झुकवायला लावणारा एकमेव आपला नेता जो आहे तर तो मनोजदादा जरांगे पाटील आहे. आणि शेतकरी बांधवांना सुद्धा याच, जसं की आत्ता मराठा समाजाने हे दाखवून दिलं की एकी केली तर कुठलीही अशक्य गोष्ट शक्य होऊ शकते आणि सर एकीही कुणालाही कितीही मोठ्या पदावर असू दे तरी ती झुकवू शकते. त्याच पद्धतीने आज शेतकरी बांधवांना सुद्धा एकी करण्याची गरज आहे आणि जर शेतकरी बांधवांनी एकी केली तर सरकारला सुद्धा झुकवण्याची ताकद या शेतकरी बांधवामध्ये आहे, हे प्रत्येक शेतकरी बांधवांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आपल्या न्याय हक्कासाठी जसं आत्ताच आपला मराठा समाज संपूर्ण ताकदीने लढला, त्याच ताकदीने आपल्या संपूर्ण शेतकरी बांधवांनी सुद्धा स्वतःसाठी, स्वतःच्या हक्कासाठी लढलं पाहिजे, असंच मला या ठिकाणी वाटतंय. तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच व्यक्त करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.